Shri Swami Samarth. मंडळी, तूळ राशीची लोकही खूप श्रीमंत असतात. तर ते श्रीमंत होण्यामागं काय कारण आहे किंवा त्यांच्या श्रीमंतीमागचं रहस्य काय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, तूळ राशी ही राशीचक्रातली सातवी राशी असून या राशीचं चिन्ह तराजू आहे. शुक्र ग्रह या राशीचा स्वामी आहे. या राशीवर वायुतत्वाचं वर्चस्व आहे. बुध, शुक्र आणि शनी या ग्रहांसाठी मित्र मानले जातात, तर सूर्य, मंगळ आणि गुरु हे त्यांचे शत्रू आहेत. तूळ राशीची लोकं हुशार, रणनीतिकार आणि संघटक असतात. अत्यंत अभिजाततेनं गोष्टी कशा करायच्या हे त्यांना माहिती असतं. या राशीचे पुरुष सुंदर, आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. डोळ्यात चमक आणि चेहऱ्यावर प्रसन्नता विलसत असते. त्यांचा स्वभाव सम असतो. या राशीची लोकं कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाहीत. इतरांना प्रोत्साहित करणं, आधार देणं हा त्यांचा स्वभाव असतो. या राशीच्या व्यक्ती कलावंत, सौंदर्योपासक आणि प्रेमळ असतात. या राशीच्या व्यक्ती व्यावहारिक असतात, तसंच मित्रांमध्ये लाडके असतात. तूळ राशीच्या महिला मोहक आणि आकर्षक असतात. आनंदी आणि खळखळून हसणाऱ्या असतात. स्वतःचे सौंदर्य दाखवण्याचा त्यांचा स्वभाव असतो. या राशीच्या लोकांना बौद्धिक काम करण्याची जास्त आवड असते. यांचा आवाज सर्वांना आवडतो. यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य राहते. यांना ऐतिहासिक स्थळांचा प्रवास करणं आवडतं. हे एक उत्तम पार्टनर आहेत, मग ते वैवाहिक जीवन असो की व्यावसायिक. या राशींची लोकं मनानं उदार आणि न्यायप्रिय असतात. कला आणि साहित्याशी संबंधित असतात. यांना गीत, संगीत, प्रवास इत्यादी गोष्टींची आवड असणारी ही लोकं असतात. यांचा आवडता रंग निळा आणि पांढरा असतो. या राशीच्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात स्थिरता आवडते. या व्यक्ती वादामध्ये व्यर्थ वेळ वाया घालवत नाहीत. कोणतेही सामाजिक कार्य उत्सवामध्ये आवडीनं समाविष्ट होतात. तूळ राशीची लोकं सामान्य उंचीची असतात. त्यांचा चेहरा सहसा आश्चर्यकारक दिसतो. या राशीची लोकं सौंदर्यप्रेमी असतात आणि यांना निसर्गाचं आकर्षण असतं. त्यांच्या नेतृत्व आणि न्यायाचे गुण आहेत. या राशीची लोकं उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात ते निष्णात असतात. हे त्यांच्या श्रीमंत होण्यामागचं सर्वात मोठं रहस्य आहे. सामान्यतः कला, कायदा, राजकारण किंवा शिक्षण क्षेत्रात हे लोकं कार्यरत असतात. त्यांना प्रवास करणं, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवणं आवडतं. त्यांच्या आयुष्यातील 36 ते 48 वर्ष खूप महत्त्वाची आहेत. तूळ राशीची लोकं मुडी स्वभावाची असतात. कधीकधी ते त्यांच्या आदर्शांमुळं हुकुमशहा बनतात. ते इतरांसाठी स्वतःचं नुकसान करतात.
या व्यक्ती उपासना आणि ध्यान याबाबतीत ते अनेकदा निष्काळजी असतात. तूळ राशीच्या लोकांनी उपासना किंवा ध्यानात दुर्लक्ष करू नये. या राशीच्या लोकांनी विचारपूर्वक आणि कुंडलीची सांगड घालून लग्न करावं. इतरांच्या कामात आपला पैसा आणि वेळ वाया घालवू नये. जमल्यास आठवड्यातून एकदा अन्नदान करा आणि लाल रंग टाळा. जर तुमची राशी तूळ असेल आणि तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या समस्येनं त्रस्त असाल तर सूर्याला नियमित पाणी अर्पण करा. रोज संध्याकाळी चंद्र मंत्राचा 108 वेळा जप करा. निळा नीलम धारण करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण तूळ राशीच्या लोकांचे स्वभाव, गुण, वैशिष्ट्य पाहिलेत आणि ते नेमके श्रीमंत कशामुळं होतात, त्यांच्या श्रीमंतीचं रहस्य काय, या सगळ्याबद्दल आपण बोललो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.